नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनेलवर आर्थिक बातम्या अपडेट्समध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत एक महत्त्वाची बातमी जी थेट तुमच्या खिशाशी संबंधित आहे. एलपीजीच्या किमती कमी झाल्या, आजपासून गॅस सिलेंडरचे दर बदलले. होय मंडळी, Indian oil corporation limited आयओसीएलने एक नोव्हेंबरपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एलपीजी सिलेंडरच्या किमती कमी केल्या आहेत. तथापि घरगुती चौदा पूर्णांक दोन दशांश किलोच्या एलपीजी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. मागील महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या दरात जवळपास पंधरा रुपयांनी वाढ झाली होती, ज्यामुळे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि लहान व्यवसायांवर महागाईचा ताण वाढला होता. पण या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच नोव्हेंबरमध्ये सरकारने एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरची किंमत साडेचार ते साडेसहा रुपयांनी कमी करून काही प्रमाणात दिलासा दिला आहे. शहर निहाय दर. इंडियन ऑइलच्या अधिकृत वेबसाईटनुसार दिल्लीमध्ये आता एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर एक हजार पाचशे नव्वद रुपये पन्नास पैसे रुपये इतका झाला आहे. गेल्या महिन्यात ही किंमत एक हजार पाचशे पंच्याण्णव रुपये पन्नास पैसे रुपये होती. कोलकातामध्ये किंमत एक हजार सातशे रुपये पन्नास पैसेवरून एक हजार सहाशे चौऱ्याण्णव रुपये रुपयांवर आली आहे, म्हणजे तब्बल साडेसहा रुपयांची घट. मुंबईत नवीन दर आहे एक हजार पाचशे बेचाळीस रुपये रुपये, जो पाच रुपयांनी कमी झाला आहे. तर चेन्नईत सिलेंडरची किंमत एक हजार सातशे पन्नास रुपये रुपये निश्चित करण्यात आली आहे, ऑक्टोबरपेक्षा साडेचार रुपयांनी कमी. तर मंडळी, घरगुती सिलेंडरच्या किमती जशाच्या तशा राहिल्या असल्या तरी हॉटेल, रेस्टॉरंट आणि व्यावसायिक वापरकर्त्यांना यामुळे थोडाफार दिलासा मिळाला आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने घरगुती एलपीजीच्या किमतीतही घट करायला हवी का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.